बारा जूनला शहादा बंद, बंदला जबाबदार आमदार चंद्रकांत रघुवंशी व पोलीस प्रशासन. चंद्रकांत रघुवंशीवर गुन्हा न दाखल केल्याविरोधात आदिवासी संघटना आक्रमक. भूमाफिया चंद्रकांत भटसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी आदिवासी संघटनांना तीन पाट असा शब्दप्रयोग करून शिवीगाळ करून संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित केल्याबद्दल त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल न करीत असल्याविरोधात शहादा पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी सारखे गंभीर गुन्हे नोंद न करीत असल्याविरोधात नोंद झालेल्या ॲट्रॉसिटी गुन्ह्यातील आरोपींना पोलीस अटक करत नसल्याविरोधात व ॲट्रॉसिटी कायदा रक्षणासाठी बारा जून दोन हजार पंचवीस रोजी शहादा तालुका बंद करून निषेध नोंदवत असल्याबाबतचे निवेदन आदिवासी संघटनामार्फत उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा निलेश देसले यांना देण्यात आले. यावेळी भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, कार्यकर्ता सुनील पवार, भारतीय स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुकाध्यक्ष अजय वळवी, बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, शहाणाचे जामसिंग सुडे, प्रभू दत्तनगरचे अरुण पावरा, विधितज्ञ तथा वकील राहुल कुवर, सामाजिक कार्यकर्ता योगेश गावित, सुरेश पवार आदी विविध आदिवासी संघटनांचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. भूमाफिया चंद्रकांत भटसिंग रघुवंशी यांनी शहादा येथील जाहीर कार्यक्रमात सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण आदिवासी संघटनांना तीन पाट असा शब्द प्रयोग शिवीगाळ करून आदिवासी समाजाला तुच्छ लेखून जाहीररित्या अपमानित केले आहे. सदर इसमाविरुद्ध सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी लेखी फिर्याद दाखल करूनही शहादा पोलीस ठाण्यात अद्यापही गुन्हा नोंद करण्यात आला नाही. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा व पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे संघटनामार्फत निवेदन देऊनही अद्यापही गुन्हा नोंद करण्यात आला नाही. चंद्रकांत रघुवंशी तर आदिवासी संघटना आदिवासी समाज की लेवल मेरे साथ बात करने की लेवल नहीं, मेरे लेवल के लोगों से बात होगी अशी आदिवासी समाजाला खालच्या लेवलचे तुच्छ व नीच समजून आदिवासींची लेवल काढत आहेत, म्हणून त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले व उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा हे ॲट्रॉसिटी संबंधी गुन्हे सहज नोंद करून घेत नाहीत. आरोपींशी मॅनेज होऊन आरोपींना अटकच करत नाही, आरोपी फरार आहे, सापडत नाही अशी वेगवेगळी कारणे सांगून आरोपींना संरक्षण देतात. त्यामुळे आरोपी हे पोलिसांनी दिलेल्या सवलतीच्या कालावधीत न्यायालयात अटकपूर्व जामीन मिळवतात. औरंगपूर येथील सहा आदिवासी मुलांना लाथ्याबुक्क्यांनी व काठ्यांनी गंभीर मारहाण करणारे आरोपी लड्डू पाटील सलग तीन महिने फरार होता. पिंपळ येथील कृष्णा वाघ या आदिवासी व्यक्तीस लोखंडी पाईपने मारहाण करणारे सहा आरोपी फरार होते. पोलिसांनी त्यांना अटकच केली नाही. आदिवासींवर अत्याचार करणाऱ्या अशा वारंवार घटना घडत आहे. पोलिसांनी ॲट्रॉसिटी कायदा लुडापांगडा करून ठेवला आहे. म्हणून बारा जून दोन हजार पंचवीस रोजी शहादा बंदच्या होणाऱ्या परिणामास आदिवासी समाजाला भडकावणारे चंद्रकांत रघुवंशी विधान परिषद सदस्य व कायदेशीर ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद न करणारे नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस प्रशासन राहतील याची नोंद घ्यावी, असा इशारा आदिवासी संघटनांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. SATPUDA NEWS VAHINI, Shahada.
आदिवासींच्या ज्यांनी बेकायदेशीर जमीन हडप केलेल्या आहेत ते चंद्रकांत पटसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी शहादा येथील एका कार्यक्रमामध्ये आदिवासी संघटना ह्या तीन पाट आहेत अशी शिवीगाळ करून संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित केलेला आहे. त्यांच्या विरोधात शहादा पोलीस ठाण्यात अजूनही ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद न केल्याविरोधात आणि शहादा पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी सारखे गंभीर गुन्हे नोंद केले जात नसल्याविरोधात आणि जे ॲट्रॉसिटी संबंधित जे जे गुन्हे नोंद झालेले आहेत संबंधित आरोपींना अटक न करत असल्याच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायदा रक्षण व्हावा यासाठी आम्ही बारा जून दोन हजार पंचवीस रोजी समस्त आदिवासी संघटनांतर्फे संपूर्ण शहादा तालुका बंदचं आवाहन करत आहोत. या बंदच्या आवाहनाला सर्व आदिवासी समाजाने व व्यापारी बंधू भगिनी दुकानदारांनी बंद करून आम्हाला सहकार्य करावं असं आम्ही सामाजिक संघटनांतर्फे जाहीर आवाहन करतो. या बंदला जे काही बरे वाईट परिणाम होतील त्याला सर्वस्वी जबाबदार हा भूमाफिया जो आदिवासी समाजाला भडकवण्याचं काम करतो चंद्रकांत रघुवंशी व येथील जे पोलीस प्रशासन आहेत जे आरोपींना संरक्षण देत आहेत, गुन्हे दाखल करत नाहीत, ते पोलीस प्रशासन या परिणामाला कारणीभूत राहतील असं आम्ही त्यांना इशारा देतो.
शहादा या ठिकाणी बारा तारखेला सामाजिक आदिवासी संघटनेने जो बंद ठेवलेला आहे त्या बंदमध्ये आम्ही चंद्रकांत रघुवंशी भूमाफिया यांच्या विरोधामध्ये हा बंद पाळण्यात येणार आहे. या ठिकाणी ॲट्रॉसिटीच्या कायद्याच्या बद्दल या ठिकाणी हा बंद पाळण्यात येणार आहे. आणि चंद्रकांत रघुवंशी यांनी शहादा येथील जाहीर सभेमध्ये आदिवासी संघटनेला तीनपाट अशा पद्धतीचा जातीवाचक शब्द त्या ठिकाणी उल्लेख केलेला होता. त्या विरोधात पोलीस स्टेशनला आमच्या संघटनेमार्फत त्या ठिकाणी निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनाच्या अनुषंगाने त्यांच्यावर अजूनपर्यंत कुठलाही गुन्हा दाखल न झाल्यामुळं आम्ही बारा तारखेला जो बंद पाळत आहेत या बंद नंतर त्यांनी त्याच भाषणामध्ये उल्लेख केलेला होता की या आदिवासी सामाजिक संघटना ज्या आहेत हे स्वार्थासाठी निर्माण केलेले असतात आणि त्यांनी कुठं बी सांगावं त्या ठिकाणी आम्ही येऊ, मी स्वतः येईल, वन टू वन यांनी मला भेटावं अशा पद्धतीने त्यांनी आवाहन केलं होतं. आम्ही सुद्धा चंद्रकांत रघुवंशी यांना आम्ही सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही आव्हान करतो की तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की वन टू वन या म्हणून तेरा तारखेला आम्ही जी पत्रकार परिषद घेऊ त्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही जमिनीचे कागद आणि आम्ही जे जे प्रश्न विचारू, जे जे विचारू ते तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला उत्तर द्यायचं आहे. नंदुरबार आदिवासी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाचवी अनुसूची, पेसा कायदा आणि छत्तीस दोनच्या जमिनी याच्याबद्दल तुम्ही अभ्यास करून आमच्या समोर यावा, अशा प्रकारचा आम्ही तुम्हाला जाहीर आव्हान करतो.